मग आपण थांबूया. गावातल्या एकानं गैफास घेतला तेव्हापासून लय हुशार झालाय गण्या, त्याला आत्महत्या समजायला लागली बहुतेक. गावातल्या एकानं गैफास घेतला तेव्हापासून लय हुशार झालाय गण्या, त्याला आत्महत्या समजायला लागली बहुतेक. वळणीले बांधेल कापड सुकव्याची दोरी कापून लपवून ठेवली त्यानं. बहिणीसाठी वावरात बांधेल झोक्याची दोरी बी वावरातच गाडून ठेवली त्यानं, बापाच्या हाताले दोरी कधीच लागू नये म्हणून. आता रातभर पुरा झोपत बी नाही गण्या. अहो आता रातभर पुरा झोपत बी नाही गण्या. मुत्याच्या नावानं पाचदा उठतो, बाप जित्ता आहे का चेक करायला. बापाच्या अंगावरच हात टाकून निचतो आणि जरसा हात बाजूले झाला तर गण्या सेकंदात घामानं भिजतो. धास्ती खाल्ली आहे त्याच्या मनानं. खालच्या गल्लीतला महादू काका फवारणीचं औषध पिऊन मेला. खालच्या गल्लीतला महादू काका फवारणीचं औषध पिऊन मेला. तेव्हापासनं बापाच्या पाठीवर फवारणीचा पंप पाहिला की गण्याच्या काळजात धस्स होतं आणि एवढूस गण्या फवारणीच्या रोजी बापाच्या मागे मागेच फिरत राहतं. औंदाच्या दिवाळीले गण्यानं फटाके बी मागितले नाही. औंदाच्या दिवाळीले गण्यानं फटाके बी मागितले नाही. मागीन तरी कसे? खांद्याला गेल बहिणीच्या लग्नाच्या काळजीनं जय जय जैनारी माय आणि कडाक्याच्या थंडीत उघडा भभरन करणारा बाप रोज उघड्या डोळ्यानं पाहत होतो. गण्याच्या एकेका चड्डीच्या ठिगळावर आता दोन दोन भोकं पडलीत. गण्याच्या एकेका चड्डीच्या ठिगळावर आता दोन दोन भोकं पडलीत, तरी अजून नवी चड्डी मागितलीच नाही गण्यानं. फाटक्या चड्डी संग तसंच शाळेत जातं, मायनं देल चतकोर कोंड्याची भाकर हसत हसत खातं. पुढल्या साली नंबर मार नवीन दप्तर घेऊन देईन हे आठवून बी गण्या बापासमोर दप्तराचं बोलत नाही. पुढल्या साली नंबर मार नवीन दप्तर घेऊन देईन हे आठवून बी गण्या बापासमोर दप्तराचं बोलत नाही. अनवाणी पायात काच घुशेलय बापानं पाहिलं तर नवीन चप्पल घ्यायला जाईन म्हणून गण्या लंगडत बी चालत नाही. असं वागायला लागलंय गण्या, कर्ज बाजारपणाची जिंदगी जगायला लागलंय गण्या. पण दोस्त हो, पण रसिक हो, माझ्या कवितेचं पान इथंच मिटत नाही आणि कवितेतला गण्या फक्त शेतकऱ्याच्या घरी भेटत नाही. गण्या भेटत राहतो मरमर करणाऱ्या, गण्या भेटत राहतो मरमर करणाऱ्या, महिने धरणाऱ्या कामगाराच्या घरात. इंडियातल्या नाही पण भारतातल्या दारादारात हा गण्या मले मह्यात दिसतो तुह्यात दिसतो. हा गण्या मले मह्यात दिसतो तुह्यात दिसतो. चेक करून पाहिलं ना, हा गण्या प्रत्येकात लपेल असतो. एवढं सगळं झालं म्हणून मग गण्या हरत नाही. एवढं सगळं झालं म्हणून मग गण्या हरत नाही, गैफास घेऊन मरत नाही की मह्याच नशिबात आलं सगळं म्हणून गण्या कुढत नसतो, म्हणून गण्या रडत नसतो. अहो वाघ आहे गण्या, वाघासारखा लढत असतो. वाघ आहे गण्या, वाघासारखा लढत असतो. आणि मला वाटतं या बीजेएस महाविद्यालयामध्ये देश